पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
मंदिर समितीचे कर्मचारी पुरवण्याचे टेंडर तात्काळ रद्द करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार. पंढरपूर शिवसेनेचा मंदिर समितीला इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीने कंत्राटी पद्धतीने मनुष्यबळ कर्मचारी पुरवण्याबाबत टेंडर काढल्याने सध्या कंत्राटी पद्धतीने सेवेत असलेल्या स्थानिक तरुणांवर बेरोजगार होण्याची वेळ येणार असल्याचे मंदिर समितीने तात्काळ सदरचे टेंडर रद्द करावे अशी मागणी पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी पंढरपूर युवा शहर प्रमुख सुमित शिंदे, शहर प्रमुख मुन्ना भोसले, जिल्हा उपप्रमुख युवा सेना साईनाथ बडवे, उपशहर प्रमुख राहुल धोत्रे, गणेश काळे, तात्यासाहेब जगताप, नितीन काळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत शिवसेनेचे राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी करणार असल्याचे यावेळी शिवसेना युवक शहराध्यक्ष सुमित शिंदे यांनी सांगितले. श्री विठ्ठल मंदिर समितीमुळे पंढरपुरातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळत आहे. मात्र नव्याने काढण्यात आलेल्या टेंडरमुळे सध्या सेवेत असणाऱ्या हंगामी कर्मचाऱ्यांवर विविध ठिकाणाहून टेंडर प्रक्रियेत सहभाग घेणाऱ्या ठेकेदारांमुळे बाहेरील नागरिकांना संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाल्याने स्थानिकांवर बेरोजगार होण्याची वेळ येणार आहे. याचबरोबर सध्याच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनावर येणारा आर्थिक भार दुप्पट होणार असल्याने मंदिर समितीतील आर्थिक फटका बसणार असून खाजगी ठेकेदाराला पोसण्याचे काम मंदिर समितीला करावे लागणार आहे. यामुळे कर्मचारी पुरवण्याचे टेंडर रद्द करण्यात यावे, कंत्राटी कर्मचारी म्हणून सध्या सेवेत असणाऱ्या पंढरपूर येथील स्थानिक युवकांना संधी द्यावी अशी मागणी पंढरपूर शिवसेनेच्या वतीने मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी शेळके यांना निवेदन देऊन करण्यात आले आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जी कामगार भरती करण्याची श्री विठ्ठल रुक मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी यांनी निर्णय घेतला, त्या निर्णयाच्या विरोधात आज आम्ही शिवसेनेच्या वतीने आज पंढरपूर शहर विश्वजित मुन्ना भोसले, उपजिल्हा प्रमुख श्री सायनाजी बडवे आणि आमचे राहुल धोत्रे यांच्या वतीने आज आम्ही शेळके साहेब कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदनद्वारे आमच्या ह्या टेंडरच्या विरोधात आम्ही मैदानात उतरणार आहे. आमच्या पंढरपुरातील गोरगरीब मुलांवरती, महिलांवरती, विधवा महिलांवरती त्यांचे उपजीविका ही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या आधारावरती असताना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकार अधिकार व सदस्य सहअध्यक्ष यांनी निर्णय घेतला. त्या निर्णयाच्या विरोधात आज आम्ही श्री विठ्ठल मंदिर क समितीच्या कार्यकार अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ही कुठल्याही पद्धतीने आम्ही ही टेंडर पास करू देणार नाही. आमच्या पंढरपुरातल्या जर तरुण वर्गांवर जर अन्याय होत असेल तर आम्ही कदापि हे सहन करणार नाही. जरी टेंडर पास झालं तर आम्ही शिवसेने स्टाईलनं उत्तर देऊ. ते टेंडर कुठल्याही कुठल्याही मायकलला नाही घेऊ दे, ते टेंडर आम्ही होऊ देणार नाही, असे आज आम्ही घोषणा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
एवढा पंढरपूर शहरातील युवकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असताना सुद्धा आजी माजी आमदारांनी यावर अद्यापही एक शब्द काढलेला नाही. काय सांगू शकता?
आजी माजी आमदारांनाही तुमच्या माध्यमातून मला एक विनंती आहे की आपण ह्या दोनशे पोरांचं जे रोजीरोटीचा प्रश्न आहे त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. तुम्ही दुर्लक्ष ह्या दोनशे मुलांकडे करू नका. यामध्ये पन्नास साठ महिला आहेत, त्या विधवा आहेत, त्यांनासुद्धा रोजीरोटीचं करण्याचं साधन म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती तिथं आचारी काम करतात, काय जण स्वयंपाक करतात, काय जण तिथले स साफसफाई करतात. त्यांच्यावरती अन्याय होत असताना जर तुम्ही आजी माझे आमदार जर तुम्ही ग तोंडाला चिकटपट्टी लावून जर गबसत असाल तर ही पंढरपूर शहराला शोकांत आहे. आज आम्हाला खरं तर स्वर्गीय भारत नाना भालके यांची आज आठवण येत आहे की ते भारत नाना भालके जर आज पंढरपूर शहराला असा खमके आमदार असला असता तर हे टेंडर कुठल्याही पद्धतीचं पास झालं नसतं. जर हे टेंडर जर ह्या मंदिर समितीने जर आमच्या निवेदनात जरी नाकारून जर केलं तर आम्ही उद्याच्याला मुख्यमंत्री साहेबाकडं या टेंडरच्या विषयी आम्ही माहिती देऊन आमचे सर्वासर्वे श्री राजाभाऊ खरे भावी आमदार विधानसभा मोहोळ तालुक्याचे नेते हे आज मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्यांना ह्या सगळ्या परिस्थितीचा आज त्यांनी आढावा करणार आहेत की ही टेंडर दोनशे मुलांचं आहे. मला एक शोकांत वाटते की पंढरपूर शहरामध्ये आमदार असताना सुद्धा, सत्तेतलाच आमदार असताना सुद्धा तो आमदार हा विषयावर कुठल्याही पद्धतीने बोलत नाही. पण आमच्या मोहोळ तालुक्याचे भावी आमदार आणि आमदारही नसताना त्यांनी ह्या विषयावर कार्यकार अधिकार सहअध्यक्षाला फोन लावून आणि आज मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पत्राद्वारे हे टेंडर रद्द करा. माझ्या पंढरपुरातल्या दोनशे मुलांचं व कुटुंबाचं जर उदरनिर्वाहाचं साधन जे मंदिर समिती आहे ती जर थांबत असेल तर मी कदापि सहन करणार नाही, असे आमचे नेते राजाभाऊ खरे यांनी म्हणले. आणि आज ते मुख्यमंत्री साहेबांकडे भेट गेली. जर मुख्य आमच्या दोन स्थानिक आमदारांना एवढीच विनंती आहे, आता जी चालू आहे तुम्ही पूर्णपणे ह्याकडे लक्ष द्या, इतर गोष्टीकडे लक्ष नाही द्या. जर हे टेंडर पास झालं, दोनशे मुलांवरती एक पन्नास महिला आहेत त्या त्यांच्यावरती अन्याय होईल. जर अन्याय झाला तर त्यांच्या नोकरी जे उपजीवक आहे त्यांना परत रोडवर या-, याची पाळी येईल. तर तसं न करता माझ्या ह्या मंदिर समितीला एक विनंती आहे, कुठल्याही पद्धतीचं टेंडर तुम्ही काढू नका आणि जर तुम्ही काढलं तर त्याला शिवसेना पद्धतीनं तुम्हाला स्टाईलला समोर यावं लागेल.
आजी माजी आमदारच या टेंडरला पाठबळ देत आहेत अशी चर्चा सुरू आहे.
अजिबात नाही, असं कुठल्याही पद्धतीचं झालेलं नाही. आजी माझे आमदार ही त्या टेंडरला पा पाठिंबा देणार नाही, त्यांचाही विरोध आहे. परंतु शोकांतिका वाटते की यामध्ये तुम्ही स्वतःहून जातीहून लक्ष घालून या मंदिर समितीच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना व तुमच्यामार्फत आम्ही छोटे कार्यकर्ता आहोत तुमचे, जो तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील व शिंदे साहेब आहेत, यांच्या तुम्ही जाऊन हे निवेदनात तुम्ही पत्र द्या की तुम्ही हे टेंडर थांबवा. माझ्या पंढरपुरातले स्थानिक जे दोन पंढरपूर तालुक्यातील स्थानिक जे आहेत तरुण वर्ग त्यांना न्याय न्याय द्या असं सांगावं.
बघा.